एक सीन आहे ज्याच्यात वरून कचरा पडतो, तुम्ही ट्रेलर मध्ये बघता. सो तो खराच कचरा टा- टाकायचा होता.
ओह!
ते लोक थांबले होते त्या एस आर एच्या स्कीममध्ये, त्या लोकांच्या घरी जाऊन शूट केलेलं आहे.
हं. अच्छा.
सो ती वरनं पिशवी पडतच नव्हती माझ्या डोक्यात आणि त्यात खरंच म्हणजे नॉन टॉक्सिक कचरा होता जो आमच्या आर्ट टीमनी केला होता, पण तो खरं पडणार होता.
हं. खरा कचरा होता. हां.
काही केल्या तो पडेच ना बरोबर त्या फ्रेममध्ये मी येताना वरनं, म्हणजे वरनं टाकताना ते काहीतरी इकडं तिकडं व्हायचं.
हं. हां.
तर ते सकाळी शूट करत होतं, ते दुपार झाली, सो सगळं लाइटिंग शिफ्ट झालं.
हं.
त्यामुळे परत तो री स्ट्रक्चर करून तो परत मग फायनली आमचे डिरेक्टर बसले त्या म, ठिकाणी आणि त्याने असा मारला माझ्या अंगावर <laughs> आणि तो पडला आणि तो तसा शूट झाला.
आई गं! हं. हां. हां. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच अवकारिका ही नवी कोरी फिल्म आपल्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने सिनेमाची टीम आहे माझ्याबरोबर. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you, thank you so much for having us.
कसे आहात?
Yes, जोरात <laughs> आहे, चालू आहे, चांगलं चालू आहे.
कसं चाललंय प्रमोशन? जोरदार. हां. किती एन्जॉय करताय ही प्रोसेस?
हा, ट्रॅव्हल सोडल्यास खूप छान आहे. <laughs> ट्रॅफिक जॅम्स खूप आहेत, बट ते सोडल्यास तुमच्यावर गप्पा मारायला तर नक्कीच आवडतं.
हं. आम्ही उत्सुक आहोत. हं. मी जसं म्हटलं सुरुवातीला की लवकरच सिनेमा भेटीला येतोय, तर आता ज्या सिनेमामध्ये आपण काम केलंय त्या सिनेमाची तुम्हाला किती जास्त उत्सुकता आहे की गाणी आली, टीझर आला, ट्रेलर आला आणि आता फायनली तो दिवस जवळ यायला लागलाय की आता अखेर तो दिवस येतोय की आता सगळ्यांसमोर येतोय तो सिनेमा. सो त्याबद्दल किती उत्सुक आहात?
नाही, एक्साइटमेंट तर आहे, अ, नक्कीच आहे आणि अ, अत्यंत चांगला रिस्पॉन्स येतोय, त्यामुळं चांगलंही वाटतंय.
हं.
बट कुठेतरी थोडीशी एक अ, एक काय म्हणतात ते बरं, भीतीही असते की लोक कसं रिसीव्ह करतील, कारण की ही अ, तुम्ही नेहमी बघता तशी फिल्म नाही आहे. ही एक वेगळी फिल्म आहे जी सरळ एका महत्त्वाच्या मुद्द्याला मांडतीये आणि ते एंटरटेनिंग वेमध्ये मांडत असली तरी ती थेट थेट बोलणारी फिल्म आहे. त्याच्यात काही अ, इकडचं तिकडचं न बोलता ती सुरुवातपासून शेवटीपर्यंत त्या कचऱ्याच्या मुद्द्यावरती बोलणारी फिल्म आहे. सो ते अ, उलटा ऑडियन्सलाही वेगळं वाटेल आणि नक्कीच त्यांना कनेक्ट लगेच होईल. बट ते कसं रिसीव्ह होतंय ह्याच्याबद्दल एक उत्सुकता आणि एक कुतूहल आहेच.
क्या बात! काय सांगशील? पोस्टरवर स्वतःला बघितल्यावर कसं वाटतंय तुला?
नमस्कार, मी वैभवी प्रवीण कुटे. मला खूप छान वाटते कारण मी फर्स्ट टाईम थिएटरवरती येणार आहे आणि सगळ्यांना उत्सुकता असतेच कारण आपण मोठ्या पडद्यावर येणार आहे. मला खूप छान वाटते आणि अरविंद सरांबरोबर पण मला मज्जा आली खूप. शूटच्या वेळेस पण मला खूप मज्जा आली आणि खूप काही शिकायला पण मिळालं. तिथं स्पॉट दादा पण असायचा, तोहित दादा, त्यांनी पण मला खूप मदत केली. काय हवं काय नको ते बघत होता. Thank you.
काय सांगाल ताई फिल्मबद्दल? काय एक तो पहिला दिवस कसा होता किंवा पहिला फोन आला होता त्यावेळेस काय बोलणं झालं होतं?
अ, नमस्कार, मी पिया कोसुंबकर. अ, लेखक दिग्दर्शक अरविंद भोसले, सी ए अरविंद भोसले मी म्हणेन. अ, तर त्यांच्याबरोबर आधी काम केलं गेलं होतं. अ, त्यांनी अनेक शॉर्ट फिल्म्स केलेल्या आहेत ज्याला नॅशनल इंटरनॅशनल अवॉर्ड्स मिळालेली आहेत. तर मोठ्या पडद्यावर चित्रपट हा पहिलाच होता. अ, जेव्हा विचारलं गेलं की अवकारिका हा चित्रपट आम्ही करत आहोत, तर शालिनीची भूमिका म्हणजे जी अ, सफाई योद्धा आहे सत्या, त्याच्या पत्नीची भूमिका आहे, तर त्यासाठी तुम्हाला यायचं आहे, टेस्ट आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला यावं लागेल. तर अवकारिका हा शब्दच मुळात पहिला कळला नव्हता की अवकारिका हा चित्रपट येतोय. तर मी अशी होते की मला सर नाही समजलं अवकारिका म्हणजे काय. तर सरांनी सांगितलं की अवकारिका हा संस्कृत शब्द आहे ज्याचा मराठीत अर्थ होतो कचरा पेटी. तर विषयच इतका महत्त्वाचा आणि मी म्हणेन की गरजेचा आहे. तर स्क्रीन टेस्टला गेले मी. आनंद खूप झाला होता की पहिला चित्रपट म्हटल्यानंतर कोणालाही ती हे असतेच की जेव्हा फोन आला त्यातून असं सांगितलं गेलं की लीड ॲक्टर विराट सर आहेत, तर सर सिरियसली खूप भीती वाटली होती.
उत्सुकता असते.
<laughs> हो, की इतकं मोठं व्यक्तिमत्व किंवा ज्यांना अनुभव आहे अशा व्यक्तीसमोर पहिल्यांदा काम करायचं किंवा स्क्रीन शेअर करायची आहे, शूट करायचं आहे. मला माहीत नव्हतं की कसा दिवस असेल. मी खूप घाबरत गेले होते टेस्टच्या वेळी आणि मला तुमची खूप आदरयुक्त भीती वाटली होती ॲक्च्युली की हे आज कळतंय.
मला माहित नाही, मला आता
आणि त्याच्यानंतर टेस्ट झाली, त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं आणि मग आमचे खूप सारे सेशन्स घेतले गेले. तर सेशनच्या दिवशी मला पहिला दिवस आजही आठवतोय, आपण सगळे बसलो होतो आणि रेहमान सर आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकवत होते, सांगत होते. अरविंद सर होते समोर, स्क्रिप्ट रीडिंग वगैरे बरंच काही काही झालं होतं. आणि तुम्ही बोलाल की नाही इथपासून शंका होती की माहीत नाही की हे बोलतील की नाही आपल्याशी, पहिलाच दिवस आहे
आता आता मला खूप प्रश्न आहेत.
बापरे, हा.
ॲक्च्युली. पण जेव्हा इंटरॅक्शन सुरू झाले तर इतका आनंद झाला. मी घरी जाऊन सांगितलं होतं की जी इमेज होती की विराट सर कसे असतील, अगदी चेंज, खूप डाऊन टू अर्थ, खूप हंबल, खूप पोलाईट आणि खूप आपलेसे. म्हणजे मला असं वाटतं की त्या इमिजिएट त्या दिवशी दुपारनंतर ते कुटुंब तयार झालं, अवकारिकाचं कुटुंब. इतका छान हा अनुभव होता, इतका छान प्रवास होता. विषय खूप सामाजिक असल्यामुळे आम्ही सगळेच एकमेकांना जोडलो गेलो आणि आपलं आपलं काम खूप प्रामाणिकपणे करण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आहे.
क्या बात. सर, काय वाटतं तुम्हाला यावर? का असं वाटलं असेल त्यांना की तुम्ही नाही बोलणार?
बापरे, मला मला नव्याने कळतंय, एवढा वाईट नाही आहे यार मी.
म्हणून नाही सर, म्हणजे एक आदरयुक्त भीती.
<laughs> अगं नाही, मला कळालं ते, बट thank you. But तुमच्या इथंच कळतंय मला आता पहिल्यांदा हे असं काहीतरी वाटत होतं तुला, बट असं एवढं पण नाही आहे मी.
चेंज चेंज.
<laughs> पण सगळे ॲज शी सेड ते सगळे लोक इमिजिएटली जेलअप झाले होते आणि त्यामुळे ते करताना सुद्धा एक फ्लो आलेला नंतर. आणि आमचे जे असोसिएट डिरेक्टर आहे फिल्मचे रेहमान, त्यांनी खूप चांगले वर्कशॉप्स घेतले सगळ्यांचे, आमच्या इंटरॅक्शन्स वाढले, त्यामुळं मजा आली पुढं ते प्रोसेसची.
तुमच्यासाठी ही अ, सगळी प्रोसेस कशी होती पण हे कॅरेक्टर उभं करण्यापासूनची? कारण का अ, सफाई योद्धा ज्यावेळेस आपण ही भूमिका वठवणार हे ज्यावेळेस तुम्हाला कळलं असेल, एकतर ती खरी भूमिका आहे.
हम्म. हम्म.
आपल्या आजूबाजूला अनेक सफाई योद्धे आहेत जे काम करतात आणि त्यात ते खरं पात्र साकारणं हे सुद्धा एक चॅलेंज असतं. त्यामध्ये ती इमेज कुठेच ब्रेक नाही झाली पाहिजे, कुठेच लोकांच्या भावना नाही दुखावल्या गेल्या पाहिजेत.
हम्म. बरोबर. लाईक you said, फार जबाबदारीचं काम आहे आणि ते मिसकम्युनिकेट व्हायची माझ्या इंटरप्रिटेशननुसार फार एक भीती होती, जेन्युनली सांगायचं झालं तर.
हं.
त्यामुळे जबाबदारी तर खूप जास्त होती. इतर भूमिकांसारखं आपल्या आयुष्यातलेच लोक असतात सगळे, पण सफाई योद्ध्यांकडे आपण तेवढं लक्ष देत नाही कदाचित, किंवा त्यांचं जग काय आहे हे एका लेवलपर्यंत माहिती असतं आपल्याला, बट ते खोलात जाऊन कधीच आपण बघितलेलं नसतं. आणि ते काम जे करतात ते इतकं म्हणजे रिलेंटलेसली परोपकारी काम आहे, सो ते माहिती नव्हतं मला. म्हणजे जसं केसरीच्या वेळेला मला माहिती होतं स्पोर्ट कसा असतो, लोक कशी खेळतात गेम, मी स्वतः खेळत असल्यामुळं. बट हे फार म्हणजे भीतीदायकही होतं पहिल्यांदा, कारण की ज्या लेवलला दररोज त्यांचं कचऱ्याशी इंटरॅक्शन होतं, घाणीशी, रोग रोगराईशी इंटरॅक्शन होतं, ते त्याचा विचार न करता दररोज काम करतायत आपल्यासाठी आणि आपल्याला त्याची भनक पण नाही आहे. सो पहिल्यांदा ते असं स्वतःबद्दलही वाईट वाटलं की मला एवढं नाही माहिती आहे. बट मग त्यानंतर आमचे डिरेक्टर अरविंद भोसले सरांच्या अभ्यासामुळं बरंचसं सोपं झालं होतं. त्यांनी एक होमवर्क काढून ठेवलेला मला व्यवस्थित. पण माझी जबाबदारी ॲज अन ॲक्टर अशी होती की त्यांचं ते त्यांचं आयुष्य, त्यांचे इमोशन्स, त्यांचा भोवताली काय काय घडतंय, त्यांचा दिनक्रम काय आहे, इथूनपासून सगळं जाणून घेणं ही जबाबदारीच होती. सो मी त्यांच्याबरोबर एक आठ दहा दिवसाचा कालावधी दिवस रात्र काढला, त्यांचं कामही केलं, ते जे काम करतात ते सगळं कामही केलं, रस्ते साफ केले.
कसा होता तो अनुभव?
काय आता <laughs> ते ते तरी ठीक आहे, तुम्ही त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात ज्या वेळेला जाल ना, डोंगरात कचरा जिथं असा पाइल्डअप आहे, ते फार भयानक आहे. कदाचित आपण घरची सफाई करतो त्यामुळे ते आपल्याला काही वाटत नाही, बट ज्या वेळेला तुम्ही सुवर्स, गटारी, नाले, तो जो खच सगळा डोंगर कचऱ्याचा आणि त्याच्यात कुठल्या कुठल्या प्रकारचा कचरा आहे तो कळाल्यानंतर तर बाप रे, भीतीदायक आहे ते.
हं.
म्हणजे कुठल्याही प्रकारचं काही होऊ शकतं तुम्हाला. बट तोच चॅलेंज होता आणि त्यामुळं ह्या फिल्मच्या निमित्ताने हे सगळं अनुभवायला नक्कीच मिळालं आणि शिकलोही बरंचसं त्यामुळं.
म्हणजे ट्रेलरमध्ये जी सगळी लोकेशन्स देतात दिसतात ती सगळी लाईव्ह लोकेशन्स आहेत, बरोबर?
हो, हो.
कसं तिथे शूट कसं केलत तुम्ही?
हो, कुठलेही व्ही एफ एक्स केलेलं नाहीये. सगळी लाईव्ह लोकेशन्स आहेत. अ, करणं भागच होतं आणि अ, तिथंपर्यंत गेल्यावर तिथून परत नाही येता येत. तर सगळं तिथं माझं सोडा, माझ्यावर आमचा सगळा क्रूही होता, राईट? बट त्यांना नाही प्रॉब्लेम तर मला का असेल असं मला वाटायला लागलं, कारण की पहिल्यांदा मला भीतीही वाटत होती की काय तिकडं काय असेल काय, आणि तुम्ही एक मिनिटं सुद्धा थांबू शकत नाही, इतका घाण वास आणि सगळ्या फ्युम्स वगैरे येत असतात, केमिकल रिॲक्शन्स सगळीकडे चालू असतात वेगवेगळ्या. So it was terrifying for sure, but अवकारिकेसाठी ते सगळं जमलंय असं वाटतंय की तिथं आम्ही ते निभावलं रादर, आणि आता ते तुम्हाला बघायला मिळेल.
जी ट्रेलरमध्ये एक छोटीशी फ्रेम दिसते ज्याच्यामध्ये तुम्ही तिथेच आराम करताय, त्याच ठिकाणी, त्याच ढिगाऱ्यामध्ये.
हम्म. हो हो राईट राईट
बापरे! ते बघताना असं वाटलं की हे किती किती जास्त कठीण आहे की त्या ठिकाणी काम करून आरामही तिथेच करणं हे त्यांच्यासाठी किती कठीण असू शकतं.
<laughs> एक्झॅक्टली, ते तिथंच राहतात, त्याचं म्हणजे तिथं अ, थोडी रेस्ट घेतात किंवा जेवतात सुद्धा तिथं त्याच भोवतालामध्ये.
हं.
सो ते होतंच हॉरिफिक, बट ते त्या त्या एनर्जीमुळं, सरांच्या एनर्जीमुळं ते ते घडून गेलं. माझा एक सीन आहे जो त्या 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 माउंटन टॉपवरती आहे कचऱ्याच्या, आणि तिथंच तो झोपलेला आहे.
हं.
म्हणजे असं नाही की तो कुठेतरी साईडला आहे, तर बरोबर एपिसेंटरला त्यांनी शूट केलाय. त्यांना ते सगळं दाखवायचं होतं की केवढा मोठा डोंगर आहे.
ओह!
सो ते होतंच हॉरिफिक, बट ते झालं आणि ते आता आलंय.
हं.
So I am happy. <laughs>
एक असा कुठचा सीन अ, वाटला तुम्हाला करताना की असं वाटलं की बापरे! हे खूप कठीण आहे, माझ्याच्यानी कसं होईल, आणि तो सीन खूप कमाल झाला?
रादर तिथलाच असेल तो. अं, त्या कचऱ्या कचऱ्याशी रिलेटेड जे गोष्टी होत्या त्या फार टफ होत्या आणि आम्ही लाईव्ह लोकेशनला असल्यामुळे टाइम फ्रेम फार कमी होता तिकडं, कारण की त्यांचं काम थांबत होतं तेवढा वेळ.
तोच जो हं. बरोबर.
सो ते अ, त्या त्या वेळेला पटकन निभावणं सुद्धा एक टास्कच होता. सो तशाच ह्याच्यात क- जो कचरा डेपो आहे तिथं जे शूट झालं ते फार चॅलेंजिंग होतं.
हं.
आणि तो अ, पळत यायचा एक सीन आहे फिल्ममध्ये, तर तो त्या कचऱ्याच्या भोवताली सगळा तो मिळालाही सिनेमॅटोग्राफरला, त्याला पाहिजे होता तसा.
हं. हं.
सो तेच मला आता सध्या आठवतंय की ते विचित्र होतं पण ते झालं.
हं. मला वाटतं एक आयुष्यभर लक्षात राहील असा सगळा अनुभव आहे ना हा, म्हणजे.
अगदी अगदी. लोक स्वित्झर्लंडला जाऊन अल्प्स वगैरे <laughs> बाकीचे सगळे माउंटन रेंजेस बघतात, आम्ही कचऱ्याचे डोंगर बघितले.
खरंच. आणि मला वाटतं अशा पद्धतीची फिल्म, अशा पद्धतीचा सिनेमा येणंही खूप गरजेचं होतं आत्ताच्या काळामध्ये, कारण सध्या आपण बघतोय खूप वाढलंय कचऱ्याचं प्रमाण. कितीही आपण जरी म्हटलं की हे नाही करायचं, हे कुठे पाट्या असतील, काही लिहिलेलं असेल, लोकं सांगतात, पण तरी काही प्रमाणामध्ये अजूनही लोकांमध्ये ना अ, तो अवेअरनेस आला नाहीये अजूनही.
हम्म.
तर मला वाटतं ह्या अशा एका फिल्मची गरज होती आत्ताच्या काळामध्ये.
एक्झॅक्टली लाईक I said, तिथं गेल्यावर कळतं की केवढा मोठा प्रॉब्लेम आहे.
हं.
आपल्याला माहितीच नाही ते जग काय आहे, तिकडं काय प्रॉब्लेम्स येत आहेत, तिथं इम्बॅलन्स किती लेवलला आहे, तो कचरा पाईलअपच होतोय, त्याचं प्रोसेसिंग ज्या स्पीडनी होतंय आणि ज्या स्पीडनी तो पाईलअप होतोय ह्याच्यात खूप तफावत आहे.
हं. हं.
आणि कितीही ते वाढवलं तरी ते काही वर्ष होणार नाहीये आणि अजून काही यंत्रणा अशी वाढलेली नाही जेणेकरून तो बॅलन्स येईल. So it is going to just go on piling up. So आपल्या छोट्या छोट्या सवयींनी तो ती मोठी समस्या खूप लेवलला त्याला मदत होऊ शकते त्या बॅलन्स यायला.
हं.
जसं ओला सुका कचरा सेपरेट करणं, ई वेस्ट सेपरेट करणं. सो ह्या गोष्टी तिथं गेल्यावर जाणवतात, नाहीतर आपण करत नाही. ते ते इझिली अवेलेबल आहे, त्यामुळे त्याची किंमत नसते, ते करत असतात डिस्पोज, ते लोक हात घालून ते सेपरेट करत असतात. सो ते फार म्हणजे to know that this is going to pile up is a was a big shock also की खूपच इम्बॅलन्स आहे. बट त्यामुळे आपण कुठेतरी जबाबदारी होतो असं मला वाटतं. म्हणजे आपण पर्सनली, मी आता मला बऱ्याच त्या सवयी लागल्यात आता किंवा कटाक्षाने पाळतो आता.
हं. मला खरं तर तेच विचारायचं होतं की ह्या सिनेमामुळे किंवा ह्यातलं जे पात्र तुम्ही साकारलंय त्यामुळे खऱ्या आयुष्यामध्ये काय एक बदल जाणवला किंवा काहीतरी एक जाणीव होणं जे आपण म्हणतो ना, ती माणूस म्हणून.
अगदीच अगदीच. लाईक I said, मी ओला सुका कचरा आता व्यवस्थित सेपरेट घरी ही ते करतच असतात, बट त्याचं कटाक्षाने होत आहे.
सेपरेट. हं. हं.
कुठेही टाकलं जात नाही काही आपोआप, किंवा तुम्ही डस्टबिन पर्यंतच ते पोचवता कचरा सुद्धा.
हं.
किंवा तुम्ही लाईक I said, आमच्या सोसायटीमध्ये आता ई वेस्टचं एक वेगळं डिस्पोजिंग युनिट केलंय.
अच्छा.
सो ह्या नक्कीच आपल्या पर्सनल लेवलला जे बदल आहेत, ते म्हणतात ना चॅरिटी बिगिन्स ॲट होम, तर ते नक्कीच चालू झालेत. तो एक आरसा दिसल्यामुळं चांगल्या सवयी आता लागलेत असं म्हणायला हरकत नाही.
तुम्ही काय सांगाल?
आपला मला असं वाटतं की समाजामध्ये वावरताना सगळेच आपण जिथे माणूस असतो तिथे कचरा असतो. आपल्या आजूबाजूला सगळीकडेच कचरा आहे. बाहेर पडलं की घरातून बाहेर पडा, कुठेही ऑफिसमधून बाहेर पडा, सगळीकडे कचराच कचरा आहे. तर ही एक सवय आहे की जी आपण प्रत्येकाने अंगीकारली पाहिजे की मुळात स्वच्छता ही आपण स्वतःची म्हणा किंवा एक सामाजिक बाहेर परि परिसराची म्हणा किंवा निसर्गाची म्हणा, तर ही स्वच्छता आपण सगळ्यांनीच अंगीकारली पाहिजे. आणि सुरुवात आपल्यापासून केली केली तर हळूहळू नक्की तो बदल घडत जाईल. घरातली स्त्री ही सर्वात महत्त्वाची असते असं मला वाटतं, की ती जर काही गोष्टी करत असेल तर तिचं कुटुंब किंवा तिची मुलं तिला बघत बघत घडतात, शिकतात. तर तिच्यामुळे जर घर एक सुधारलं तर सोसायटी सुधारेल, सोसायटी सुधारली तर ती सिटी सुधारेल आणि सिटी बाय डिफॉल्ट आपला देश सुधारेल. तर ती सुरुवात आपण आपल्यापासून करूयात.
तुला काय वाटतं? तू कितवीत आहेस आता मला सांग?
मी आत्ता सेवन्थमध्ये.
सेव्हन्थमध्ये. सो आता ह्या तुझ्या शाळेमध्ये पण दाखवलं असेल ना ट्रेलर? मग?
स सगळेजण मला खूप सपोर्ट करतात स्कूलमधले, पण मी समजा एखाद्या दिवशी अबसेंट वगैरे असेल प्रमोशनमुळं, सगळे मला सेंड वगैरे करतात, म्हणजे जे रायटिंग वगैरे आहे ते.
हं. हं.
आणि सर्वांनी यूट्यूबवरती का रे बाबा स्वच्छ भारत टीजर आणि ट्रेलर लॉन्च झालेला आहे, सर्वांनी बघा, कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि एक ऑगस्टला चित्रपटगृहात जाऊनच चित्रपट बघा.
बापरे.
धन्यवाद.
पाठ करून आलीस ना खरं सांग?
एक एक मिनिट, आता ते जे सेंड करतात होमवर्क ते तू करतेस का खरं? <laughs> अच्छा, अरे बापरे, ते लोक करतायत खरं, तू होमवर्क करत नाहीयेस
टाइम मिळाला.
बिझी राईट now.
म्हणजे. हा, त्या मित्रांना सांगणार आहे तुझ्या मैत्रिणींना, त्यांना पाठवू नका म्हणून, तिला सगळं करू दे एकटीला.
पण मला सांग आता सगळ्यांना तू लाईक, शेअर, सबस्क्राईब हे करायला तर सांगेस, पण तुझ्याकडून तू तुझ्या मित्रमैत्रिणींना असं काही दिलास का?
<laughs>
एक छान असा मेसेज दिलास ह्या फिल्ममध्ये जे तुला छान, तुला काय कळलं ह्या फिल्ममधून?
म्हणजे आता मी कोणी कचरा जरी टाकत असेल तरी त्यांना सांगते की कचरा करू नका आणि अ, avkarika हा चित्रपट पण बघा, कारण त्यांनी चित्रपट बघितला तर त्यांनी
हं. <laughs> ती ठरवूनच आले प्रत्येक वाक्यानंतर एक एक लाईन टाकायची.
रिलेंटलेस. बघायचंच.
बघायचाच आहे पिक्चर.
<laughs>
<laughs>
म्हणजे कोणी कचरा जरी केला तरी मी त्यांना सांगते की avkarika हा चित्रपट बघाच, म्हणजे तुम्ही कचरा करणार पण नाही आणि कोणाला करू पण देणार नाही.
हं. नाही.
Thank you.
तिने ठरवलं, ती ती सगळं सगळ्यांना सांगणार आहे ती.
ठरवून आले ते सगळ्यांना सांगणार ती. ह्या सिनेमाचा एकंदर तुमचा अनुभव कसा होता मला ऐकायचं आहे. अनेक चढउतार आले असतील, अ, काही टेक्निकल प्रॉब्लेम झाले असतील, काही अ, वातावरणाचे काही प्रॉब्लेम झाले असतील, कारण तुम्ही कधी अ, साधारण कधी शूट झाला हा?
जानेवारी फेब्रुवारीमध्ये दोन हजार चोवीस आणि लाईव्ह लोकेशन्स असल्यामुळं, एस आर एच्या स्कीम्स असल्यामुळं तिथं वेळ फार कमी होता शूट करायला, कारण की त्यांचं काम थांबायचं.
जानेवारी. ओके. चोवीसला. हं. हं.
सो त्याचं एक वेगळं दडपणच होतं.
काम थांबायचं, बरोबर.
त्यामुळं I am sorry.
अनुभव मला एकंदर विचारायचा होता. जो गाणं सुद्धा आपण जे बघतो ज्याच्यामध्ये सुद्धा खूप लोकं येत आहेत.
हां.
सो शूट करताना असे तिथले अनुभव काय होते तुमचे?
अच्छा.
तुम्हाला अशा तिथून लाईव्ह काय प्रतिक्रिया मिळत होत्या?
हो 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 हो. सो लाईक I said, जानेवारीमध्ये मागच्या दोन हजार चोवीसच्या शूट झाली आहे फिल्म आणि लाईव्ह लोकेशन्स असल्यामुळं फार कमी वेळ मिळायचा तिकडं शूट करायला वगैरे.
हं. हं.
पण एक अनुभव असा आहे की एक सीन आहे ज्याच्यात वरून कचरा पडतो, तुम्ही ट्रेलर मध्ये बघता. सो तो खराच कचरा टाकायचा होता.
ओह!
ते लोक थांबले होते त्या एस आर एच्या स्कीममध्ये, त्या लोकांच्या घरी जाऊन शूट केलेलं आहे.
हं. अच्छा.
सो ती वरनं पिशवी पडतच नव्हती माझ्या डोक्यात आणि त्यात खरंच म्हणजे नॉन टॉक्सिक कचरा होता जो आमच्या आर्ट टीमनी केला होता, पण तो खरं पडणार होता.
हं. खरा कचरा होता. हां.
काही केल्या तो पडेच ना बरोबर त्या फ्रेममध्ये मी येताना वरनं, म्हणजे वरनं टाकताना ते काहीतरी इकडं तिकडं व्हायचं.
हं. हां.
तर ते सकाळी शूट करत होतं, ते दुपार झाली, सो सगळं लाइटिंग शिफ्ट झालं.
हं.
त्यामुळे परत तो री स्ट्रक्चर करून तो परत मग फायनली आमचे डिरेक्टर बसले त्या म, ठिकाणी आणि त्याने असा मारला माझ्या अंगावर <laughs> आणि तो पडला आणि तो तसा शूट झाला.
आई गं! हं. हां. हां.
सो तो अनुभव फार इंटरेस्टिंग होता त्या दिवशी.
हं.
या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्ही सगळे टीम मेंबर्स, मला वाटतं सकाळी सहा वाजता वगैरे आम्ही उठायचो आणि थेट पहिलं आमचं काय काम असायचं तर आम्ही सगळ्या पूर्ण मला वाटतं पिंपरी चिंचवड, निगडी, पुणे एरियामध्ये जेवढे सफाई कर्मचारी आहेत त्या प्रत्येकाला आम्ही भेटलोय.
हं. हं.
ऑलमोस्ट प्रत्येक ठिकाणच्या त्या त्यांच्या ऑफिसेसमध्ये जाऊन त्या प्रत्येक स्टाफ मेंबरला आम्ही भेटलोय, त्यांच्या दिनचर्येबद्दल चर्चा केली आहे, त्यांच्याबरोबर राहिलोय. जसं सांगितलं मगाशी की लाईव्ह सगळे शूट्स आम्ही घेतलेले आहेत. टेक्निकल पण अनेक प्रॉब्लेम्स आले, पण टीम इतकी स्ट्रॉंग होती, विषय आपला इतका सुंदर होता, तर प्रत्येक प्रॉब्लेमवरती इमिजिएट सोल्युशन मिळत होतं. म्हणजे असा आमचा एकही दिवस वाया गेला नाही. रादर जेवढे ठरलेले होते दिवस त्याच्या आत शूट सगळं कम्प्लीट पण झालं. सगळ्यांनीच खूप सपोर्ट केला. पिंपरी चिंचवड एरियामधली जी कॉर्पोरेशन आहे त्यांनी फुल सपोर्ट केला, त्यामुळे शूटिंगमध्ये कुठेही काही अडचणी आम्हाला आल्या नाहीत.
हं.
निसर्गाची कृपा होतीच, कारण विषय चांगला आहे. आणि सगळ्यात अजून आनंदाची बातमी म्हणजे केंद्र सरकारने सुद्धा या स्वच्छ अभियानचा लोगो त्या गाण्याला वापरण्याची परमिशन दिलेली आहे, जे आपण आत्ता बघतच आहोत.
हो. हं.
त्यामुळे काही छोटे मोठे प्रॉब्लेम जरी आले तरी त्याच्यावरती मात करत अवकारिका हा पूर्ण पूर्णत्वाला आलेला आहे आणि तो तुम्हाला भेटीला येतोय.
क्या बात है! तू काय सांगशील? तुला कसं वाटलं? तुझा कसा होता एकंदर सगळा अनुभव?
मला शूट करताना खूप मज्जा आली आणि विराट सरांबरोबर पण खूप मज्जा आली की ते म्हणजे ते आम्हाला समजून पण घेत होते.
हं. <chuckles> हं.
अरविंद सरांनी पण खूप काय काय शिकवलं मला.
हं. तुझ्यासाठी कोणता एक असा <laughs>
एक ऑगस्टला अवकारिका थिएटरमध्ये बघा. रेडबर्ड युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
<laughs>
आणि कारेबाबाचं जेव्हा शूट चालू होतं तेव्हा मला ग्लिसरीन टाकून रडवत होते, पण ते
मला विचारायचंच होतं तुला.
रडवत होते.
हार्ट टच नव्हतं होत, म्हणून आम्हाला म्हणजे सरांनी काही लाईन्स दिल्या, मग ते मी मला असं वाटलं मी माझ्या पप्पांसोबत बोलतीये, म्हणून मला आपोआप रडायला आलं.
हं. क्या बात है!
बापरे, मला आता खूप गोष्टी कळतायत.
<laughs>
<laughs> नाही, बट तिने खूप छान काम केलंय, तुम्ही बघालच.
एखादी हं.
She is done a good job.
हो. हो. आणि मला वाटतं की हा सिनेमा खरंच खूप छान उत्तम प्रतिसाद मिळेल लोकांचा याला, कारण ट्रेलर खूप छान आहे, एक टेक आहे, गाणी छान आहेत, अजून एक टेक आहे, कलाकार कमाल आहेत, पुन्हा एक टेक आहे. मला वाटतं प्रत्येक गोष्ट जी एक लागते एखादा सिनेमा परिपूर्ण होण्यासाठी ती सगळी ह्याच्यामध्ये आहे, उत्तम कथा आहे. आणि मला वाटतं विजय विषयसुद्धा असा आहे की तो लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या सिनेमाला खूप खूप शुभेच्छा आणि हाऊसफुलचे बोर्ड्स लागू देत, थिएटर्सच्या बाहेर आणि खूप खूप छान छान प्रोजेक्ट्स असेच घेऊन आमच्या भेटीला कायम येत राहा. Thank you so much and wish you all the very best. काय एक जाता जाता सगळ्यांना सांगाल, एक अपील कराल?
Firstly, thank you so much for having us here. मजा आली गप्पा मारताना आणि अ, तुमच्या थ्रू ह्या फिल्मला आम्ही अनेक हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. ह्याचं चांगली अ, एक अ, शाश्वती मिळतीये की महत्त्वाचा विषय खूप अ, सगळ्या आपल्या जनतेपर्यंत पोचणार आहे आणि ती जबाबदारी आहे मला असं वाटतं प्रत्येकाची. आणि स्वच्छता, स्वच्छता कामगार, कचरा ह्या सगळ्यावरती एकदम थेट भाष्य करणारी आणि अ, एकदम प्रामाणिकपणे अ, निभावलेली सी अरविंद भोसलेंची कलाकृती आहे. तर तुम्ही ती थिएटरमध्ये बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवाच. पण ह्या विषयावरती अ, तुम्ही काहीतरी पॉझिटिव्हली बदल कराल ह्याच्याबद्दल मला नक्कीच शाश्वती वाटते, जसं माझ्याबरोबर झालं ह्या फिल्मच्या प्रोसेसमध्ये. कारण की ते जसं कळत जातं तसं आपले डोळे उघडत जातात. सो एक ऑगस्टला अवकारिका थिएटर्समध्ये बघा आणि रेड बर्ड युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
बोल आता बोल.
<laughs>
तर मला एक छान विचारायचा होता तुम्हाला प्रश्न, जो विचारायचा राहून गेला, की तुम्ही ज्यावेळेस अ, सफाई योद्ध्यांशी बोललात तिथे किंवा तुमचं पात्र अजून कसं छान साकारता येईल ह्याच्यासाठी त्यांच्याशी तुम्ही चर्चा केली असेल, त्यांच्याकडून तुम्हाला असे काही अंगावर काटा आणणारे अनुभव कळले का?
हो.
की त्याच्यामध्ये मला वाटतं ट्रेलरमध्ये एक सुद्धा दाख- अ, एक असाही सीन आहे की माणूस पडलाय आतमध्ये आणि त्याला काढतोय.
हो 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 अगदी अगदी खूप भयानक भयानक एक्सपिरियन्सेस आहेत. अगदी इथं शेअर सुद्धा करू शकत नाही इतपत ते अ, म्हणजे अगदी भयानक आणि फेटल आहेत.
हां.
अनेक लोक गेली आहेत आणि अ, अनेक लोकांना त्यानंतर आयुष्यभर असणारे काहीतरी रोग बीग झालेत आणि त्यांच्या घरातल्यांची ज्या वेळेला इंटरॅक्शन झालं ना, त्या घरच्यांचं ऐकून तर अजूनच भयानक होतं सगळं. सो ते ओव्हरऑलच मला असं वाटतं की अ, खूप दडलेला विषय आहे तो, पण तो बाहेर येणं फार गरजेचं आहे. त्यांचं आयुष्य आणि आपली जबाबदारी ही सगळ्यांना कळलीच पाहिजे. त्यामुळं अम, त्या भयानक इन्सिडेन्सेसलाच बांधून ह्याच्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, काही भयानक इन्सिडेन्सेसना. सो ते तुम्हाला फिल्ममध्ये पण काही बघता बघायला मिळतील असं मला वाटतं.
जसं सरांनी आता सांगितलं, खरंच खूप भयानक अनुभव आम्हाला ऐकायला मिळाले आणि आम्ही डोळ्यांनी बघितलं की किती गोष्टी घडल्यात त्यांच्याबरोबर. समाजाला एक उत्तम आयुष्य म्हणजे त्यांना सेफ ठेवण्यासाठी ते लोक काय सफर करतात याची आपल्याला कल्पनाही नाही आहे, म्हणजे आपण विचारही करू शकत नाही अशा गोष्टी ते आपल्यासाठी करतायत. तर कुठेतरी मला असं वाटतं की ही दखल घेतली जावी, कारण आपल्याला माहितीच नाही आहे की ते लोक काय करतायत आपल्यासाठी. तर या सगळ्या गोष्टींवरती भाष्य करणारा हा चित्रपट आहे. अतिशय ग्रेट सिंगर्सनी याच्यामध्ये गाणी गायलेली आहेत.
त्याच्यानंतर आपलीशी वाटणारी कथा आहे, मनाला भिडणारा विषय आहे. त्यामुळे जरूर सर्वांनी अवकारिका हा चित्रपट एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सिनेमागृहात जाऊन तो बघा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होत आहे आणि सर्वांनी भरभरून अवकारिकाला प्रेम द्या.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.